मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, राज्याच्या राजकारणात नेते मंडळी कधी कोणता गौप्यस्फोट करतील याचा काही नेम नसतो. सध्या देखील एका आमदाराने केलेल्या गौप्यस्फोटामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजलेली आहे. मंडळी, गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी थेट माजी मंत्री धनंजय मुंडे यांना उद्देशून केलेला हा गौप्यस्फोट असा आहे. धनुभाऊ, तुमचा इंदूरमध्ये मर्डर झाला असता, पण दिवंगत भय्यूजी महाराजांनी तुम्हाला वाचवले. ही केवळ राजकीय टीका नाही, तर थेट जीवघेण्या षडयंत्राकडे आणि एका आध्यात्मिक नेत्याने दिलेल्या संरक्षणाकडे बोट दाखवणारी गोष्ट आहे. या विधानामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मंडळी, रत्नाकर गुट्टे यांनी आपल्या भाषणात धनंजय मुंडे यांच्यावर फक्त टीका केली नाही, तर अत्यंत वैयक्तिक आणि धक्कादायक खुलासा केला. ते म्हणाले, तुम्ही इंदूरमध्ये कोणत्या हॉटेलवर होता त्याची देखील मला माहिती आहे. तुमचा तिथे जीव गेला असता, पण भय्यूजी महाराजांनी तुम्हाला वेळीच वाचवलं. आमदार गुट्टे यांनी हॉटेलचा स्पष्ट उल्लेख करून आपण ही माहिती हवेत मारत नसून आपल्याकडे ठोस माहिती असल्याचा गंभीर संकेत दिलाय. दिवंगत भय्यूजी महाराज हे महाराष्ट्रातील एक अत्यंत मोठे आणि प्रभावी आध्यात्मिक व्यक्तिमत्व होते. अनेक राजकारण्यांशी त्यांचे जवळचे संबंध होते. रत्नाकर गुट्टे यांच्या या दाव्यानुसार महाराजांनी वेळेत हस्तक्षेप करून धनंजय मुंडेंचा जीव वाचवला. आमदार रत्नाकर गुट्टे यांनी मुंडेंना केवळ मर्डरच्या घटनेवरून घेरले नाही, तर त्यांच्या राजकीय संघर्षाला थेट आव्हान दिले. तुम्ही सुरुवात केली आहे, पण शेवट मी करणार आहे, असे ते स्पष्टपणे म्हणाले. त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचा उल्लेख करत मुंडेंनी त्यांना पाडण्यासाठी केलेले प्रयत्न उघड केले. तुम्ही माझ्या विरोधात कोणाकुणाला उमेदवारी दिली आणि किती ताकद लावली हे मला माहीत आहे, असे म्हणत गुट्टेंनी आगामी काळात हा राजकीय संघर्ष अधिक तीव्र होण्याची स्पष्ट धमकी दिली आहे. आपल्याला पाडण्याच्या प्रयत्नांवर बोलताना गुट्टे यांनी आपली बाजू भक्कमपणे मांडली. ते म्हणाले, माझी गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील जनता हेच माझं बुलेट प्रूफ जॅकेट आहे. यामुळे माझा पराभव होऊ शकत नाही आणि मी प्रचंड मताधिक्याने विजयी झालो, असे त्यांनी ठामपणे सांगितले. हा लोकांवरील विश्वास व्यक्त करताना त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजकीय ताकदीपेक्षा जनसामान्यांचे समर्थन मोठे असल्याचं, प्रभावी असल्याचं त्यांनी सांगितलं. मंडळी, या वादाची खरी सुरुवात आर्थिक घोटाळ्याच्या आरोपांवरून झाली होती. धनंजय मुंडे यांनी गुट्टे यांच्यावर शेतकऱ्यांच्या नावावर सोळाशे कोटी रुपयांचे कर्ज उचलल्याचा आरोप करत त्यांना महाराष्ट्राचे नीरव मोदी असे म्हटले होते. याला प्रत्युत्तर देताना रत्नाकर गुट्टे यांनी मुंडे यांच्यावर निशाणा साधला. तुम्ही मला नीरव मोदी म्हणालात, पण तुम्ही तर विजय मल्ल्या आहात, असे गुट्टे म्हणाले. आमदार गुट्टे यांनी मुंडेंना विजय मल्ल्या म्हणण्यामागे एक खास कारण सांगितले. ते म्हणाले, विजय मल्ल्याच्या आवडी आणि तुमच्या आवडीनिवडी एकच आहेत. या मुद्द्याची देखील राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. रत्नाकर गुट्टे यांनी धनंजय मुंडे यांच्या गंगाखेडच्या दौऱ्यात उल्लेख केला. दौऱ्याचा उल्लेख करत स्वतःला राजा म्हणून संबोधले आणि मुंडेंना आव्हान दिले. तुम्ही गंगाखेडला आलात, मला तर परळीला यायला फक्त पंधरा मिनिटं लागतात, असं ते म्हणाले. स्वतःला राजा म्हणताना गुट्टे पुढे म्हणाले, मी राजा आहे, मी कोणत्याही पक्षाच्या स्टेजवर जाऊ शकतो. यातून त्यांनी आपली राजकीय स्वातंत्र्य आणि प्रभाव दर्शवला.
ते कोणत्याही पक्षाचे असले तरी त्यांचे इतर पक्षांमध्येही चांगले संबंध आणि किमान प्रभाव आहे असं त्यांनी सांगितलंय. हा राजा कोणत्याही मंचावर जाऊन धनुभाऊ यांचा निकाल लावल्याशिवाय राहणार नाही असं देखील ते म्हणाले आहेत. मंडळी, या सर्व संपूर्ण आरोप प्रत्यारोपांची सुरुवात गंगाखेड नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने समोर आली. धनंजय मुंडे हे आपल्या बहिणीच्या प्रचारासाठी गंगाखेडला आले असताना त्यांनी गुट्टेंवर आर्थिक व्यवहारावरून कडाडून टीका केली होती, ज्यामुळे गुट्टे संतापले होते. गुट्टेंनी शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज उचलून घोटाळा केल्याच्या आरोपांवर मुंडेंनी टीका केली होती. धनंजय मुंडे यांनी आपल्या गंगाखेड येथील भाषणात राजकीय ताकद लावण्याचा प्रयत्न केला होता. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हातात आहेत असे सांगत त्यांनी गंगाखेडच्या विकासासाठी निधीची कमतरता पडणार नाही असा विश्वास व्यक्त केला होता. मात्र यानंतर रत्नाकर गुट्टे यांनी आक्रमक भूमिका घेत धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप केलेत त्याची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे, धनंजय मुंडे यांचे नाव मागच्या काही दिवसांपासून सतत चर्चेत आहे आणि आता ते पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केलेल्या आरोपांवर तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.